काल दिनांक 10 मे 2024 वार शुक्रवार रोजी जालना शहरात महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याणराव काळे यांच्या प्रचारसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेला मतदारांना संबोधित करण्यासाठी राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे सुद्धा येणार होते. मात्र खराब मोसममुळे त्यांचे हेलिकॉप्टर लँड करण्यासाठी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून प्रशासनाकडून परवानगी न मिळाल्यामुळे उद्धव ठाकरे या सभेला येऊ शकले नाही. मात्र ही सभा गाजवली आज ती म्हणजे विजय वडेट्टीवार यांनी. यावेळी बोलताना ते म्हणाले की मागील 10 वर्षापासून देशात ही फेकू सरकार आहे. मात्र या फेकू सरकारनं सर्वसामान्य नागरिकांसाठी कुठलेही विकासकामे जरी केले नाही, मात्र मोठमोठ्या फेकू गोष्टी केलेल्या आहेत. त्यामुळे मी नागरिकांना आव्हान करतो की नागरिकांनी या फेकूंच्या नादी न लागता विकास पुरुष राहुल गांधी यांच्याच काँग्रेसला प्रचंड बहुमतानं विजयी करत इंडिया आघाडीच्या उमेदवारांना पुन्हा संसदमध्ये पाठवून जनतेच्या विकासाचा मुद्दा मांडण्यासाठी लढवय्या सैनिक संसदेत पाठवायचा आहे. त्यामुळे मतदार राजांनी जालना लोकसभेचे अधिकृत इंडिया आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याणराव काळे यांना प्रचंड बहुमतानं विजयी करावं असं आवाहनही विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित मतदार राजांना केलं आहे. तसेच यावेळी त्यांनी राज्याची व केंद्र सरकारवर जोरदार टीका केली आहे की मोदी महागाईवर बोलत नाही, हिंदू मुस्लिमवर बोलतात. ही भूमिका आता चालणार नाही, कारण आता हिंदू बांधवही मुस्लिम बांधवही हुशार झालेत. त्यांना कळत आहे की कोण आपला आणि कोण परकं, कारण भाजप फक्त दोन समाजात तेढ निर्माण करून पाहण्याची भूमिका घेतोय. हे आता सर्व मतदारांच्या लक्षात आलंय. त्यामुळे या जुमलेबाजी करणाऱ्या मोदींना आता जनता घरी बसवणार आहे, असा दावाही यावेळी विजय वडेट्टीवार यांनी केलाय. व त्यांनी दावा केला आहे की देशात आघाडीचं सरकार आल्यावर गरीब कुटुंबाला महिलेला 1 लाख रुपये वार्षिक देण्यात येईल. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करण्याचं काम काँग्रेस करणार आहे. शेतकऱ्यांच्या अवजारावरील GST लागू होणार नाही. GST मुक्त शेतकरी करू. शेतकऱ्यांना अपमान करणाऱ्या उमेदवाराला संपवण्याची संधी आलेली आहे. विदर्भामधून गडकरी सहित पूर्ण भाजप साफ झाली आहे. पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा भाजपचा सुपडा साफ झालेला आहे. उद्योगपतींचे कर्ज माफ केले, परंतु शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं नाही. अजित पवार सहित सर्व भ्रष्टाचारी लोकांना भाजपनं आपल्या जवळ केलंय. देशात चित्र बदललेलं आहे. यूपीमध्ये सुद्धा इंडिया आघाडीला 50 पेक्षा जास्त जागा मिळत आहेत. लोकशाही वाचवण्यासाठी कल्याण काळे यांना निवडून द्यायचंय, असं मतही त्यांनी व्यक्त केलंय. Tejwarta news network, Jalna.
India आघाडीने घेतला आहे आणि तो जाहीरनाम्यामध्ये उल्लेख केलेला आहे बांधवांनो. यासाठी तुम्हाला विनंती करतोय की आज ते राजकारण सुडाचं राजकारण आहे. खरं तर काय योजना आणले अग्निवीर. आता देवेंद्र फडणवीसनी महाराष्ट्रात दोन अग्निवीर तयार केले आहेत. एक आहे शिंदे आणि दुसरे आहेत अजित पवार.
दोन अग्निवीर झाले. 2 वर्षानंतर हे रिटायर होणार, म्हणजे 2 वर्ष संपले यांचे. हे अग्निवीर आता निवृत्त होतील आणि हे कुठेही यांना पेन्शन नाही, मेडिकल सुविधा नाही. हे अग्निवीर असे तयार करण्याचे काम केले आहे. अशा योजना, बेरोजगारांना फसवणाऱ्या योजना या लोकांनी आणलेल्या आहेत. म्हणून माझ्या मतदार बांधवांना विनंती आहे की आपल्याला एक ताकदवर माणूस, खरं तर मत कुणाला द्यायचं? ज्या शेतकऱ्याला साला म्हणून हिणवलं, रडतात साले म्हणे, शेतकऱ्यांचा अपमान करणारा उमेदवार भारतीय जनता पक्षाचा आहे. आणि यावेळेस या उमेदवाराला, भाजपच्या उमेदवाराला या ठिकाणी संपवण्याची संधी तुम्हा सर्वांना आहे. मला विश्वास आहे की हा जो शेतकऱ्याला साला म्हणतो आहे, याला तुम्हाला साला होऊन जनतेला आता जिजा व्हावं लागेल आणि तुमच्या शेतीमध्ये जर नाला असेल तर तुम्हाला साला म्हणून.
A1 Graphics and Video Editing Services. आमच्याकडे सर्व प्रकारच्या आकर्षक सोशल मीडिया डिझाईन करून मिळतील, जसं की आभार बॅनर, जयंती बॅनर, सुविचार बॅनर, दुकानासाठी कार्ड, लग्नपत्रिका, पुण्यतिथी इमेज, सण उत्सव इमेज, वाढदिवस व्हिडिओ, लग्न video, logo, 3D business, श्रद्धांजली इमेज, इलेक्शन इमेज, पुण्यस्मरण इमेज, वाढदिवस image, hotel menu list image. लवकरात लवकर ऑर्डर करा. संपर्क रिजवान सय्यद, मोबाईल नंबर 9112330252. त्याचसोबत मंथली पॅकेज स्वीकारले जाईल.